पुण्यातून अल्पवयीन आरोपीला गाडी चालवायला दिल्याप्रकरणी न्यायालयीन कोठडीत असलेल्या Vishal Agarwalच्या अडचणीत आता आणखी वाढ होणार आहे. ड्रायव्हरचे अपहरण आणि धमकी दिल्याच्या गुन्ह्यात पुन्हा अग्रवालला अटक होण्याची शक्यता आहे. अपघात झाल्यानंतर मुलाचा गुन्हा तू अंगावर घे अशी धमकी देऊन अग्रवालने ड्रायव्हरला घरात डांबलं होतं. त्यामुळे या गुन्ह्याचा तपास करण्यासाठी पोलीस न्यायालयात अर्ज करणार आहेत आणि त्यानंतर तपासासाठी ताबा मिळण्याची शक्यता आहे. तर अपघात प्रकरणातील पब आणि बारशी संबंधित न्यायालयीन कोठडी असलेले आरोपी जामिनासाठी अर्ज करण्याची देखील शक्यता वर्तवली जाते. अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी अरुण यांच्याकडून. अरुण, प्रकरण हे चांगलंच तापत चाललंय, काय या संदर्भातची अधिक माहिती मिळू शकते?
मुलगा अल्पवयीन असताना देखील त्याला गाडी चालवायला देणं, त्याला दारू प्यायला परवानगी देणं अशा आरोपाखाली Vishal Agarwalला गेल्याच आठवड्यामध्ये अटक करण्यात आली होती. त्याला 2 दिवस पोलीस कोठडीत ठेवल्यानंतर त्याची रवानगी ही तुरुंगात
अमृत नोनी गॅस्ट्रिन. अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
करण्यात आली होती. न्यायालयीन कोठडीत त्याला ठेवण्यात आलेला आहे. मात्र दरम्यानच्या काळामध्ये पुणे पोलिसांनी Vishal Agarwal आणि त्याचा वडील सुरेंद्र अग्रवाल याच्यावरती आणखी एक गुन्हा दाखल केला आहे, ज्यामध्ये ड्रायव्हरचं अपहरण करून त्याला धमकावणं, त्याचप्रमाणे गुन्हा अंगावर घेण्यासाठी म्हणून दबाव टाकणं अशा स्वरूपाचे आरोप ठेवण्यात आलेले आहेत. तर या प्रकरणात सुरेंद्र अग्रवालला अधिक अटक करण्यात आलेली आहे.
अगदीच
तर Vishal Agarwalची देखील ताबा पोलीस मागण्याची शक्यता आहे. त्यासाठी ते न्यायालयात आज अर्ज करण्याची शक्यता आहे.
निश्चित अरुण, धन्यवाद या दिलेल्या सविस्तर माहिती करता. यांच्यावर काय कारवाई होईल हे देखील पाहणं आता महत्त्वाचं आहे.
Your son was consuming alcohol.